मुंबईत लग्न सोहळ्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात राज, उद्धव आणि रश्मी ठाकरे यांच्यामध्ये संवाद. तर ठाकरे बंधूंची तीन महिन्यात ही तिसरी भेट. भिवंडीतील सभेमध्ये बोलताना मंत्री नितेश राणेंची जीभ घसरली. सर्वधर्म समभाव यावर बोलताना नितेश राणेंची जीभ घसरली. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं, नीलम गोऱ्हेंचा गंभीर आरोप. तर इतरांच्या बाबतीत असं घडल्याचं लोक सांगतात, मात्र मी कधीही पदासाठी पैसे दिले नाहीत. वक्तव्यानंतर नीलम गोऱ्हेंकडून सारवासारव. दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाच्या समारोपाला राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र. आमच्यात कोणतीही नाराजी नाही, अजितदादांची टोलेबाजी. फडणवीसांच्या चेहऱ्याकडे बघून जनतेनं धनुष्यबाण आणि घड्याळाला मतदान केलं, भाजप आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. बीड हत्या प्रकरण शिव कनेक्शन, आरोपींना पळून जाण्यास धाराशिव जिल्ह्यातील वाशीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली, भाजप आमदार सुरेश धसांचा दावा. अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याच्या मानसिकतेत, पण घोडं कुठे अडतंय हे कळत नाहीये, माजी मंत्री बबनराव घोलप यांचं विधान. छावा चित्रपटाच्या दिग्दर्शकांच्या विरोधात शिर्के घराणा आक्रमक. तर उद्या सकाळी दहा वाजता पानशेत धरण परिसरातील शिरकोली गावामध्ये शिर्के कुटुंबीय एकत्र येणार. छावाच्या दिग्दर्शकांविरोधात न्यायालयात जाण्याचाही इशारा. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय. भारतानं पाकिस्तानला सहा विकेट्सनं नमवलं. विराट कोहलीची नाबाद शतकी खेळी. भारताचा उपांत्य फेरीतील प्रवेश आता निश्चित. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये विराट कोहलीच्या चौदा हजार धावा पूर्ण. दोनशे सत्याऐंशी धावांमध्ये विराट कोहलीच्या चौदा हजार धावा पूर्ण. तर सचिन तेंडुलकर, कुमार संगकारा यांच्यानंतर चौदा हजार धावा पूर्ण करणारा विराट हा तिसरा खेळाडू. आज मुंबई बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदासाठी निवडणूक. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर निवडणुकीची घोषणा. दीड वर्षांपूर्वी सभापती आणि उपसभापतींचा राजीनामा.